एव्हरीवन, राधे राधे. आज आपण मार्गशीर्ष गुरुवार पूजा करणार आहोत. त्यासाठी आपल्याला साहित्य खरेदी करायसाठी आलो आहोत. तर देवीचं सर्व साहित्य खरेदी करायचं आहे आणि भाजीपाला पण आपल्याला त्यासोबत घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता, फुलं वगैरे मी खरेदी केली आहे. आज देवीसाठी बांगड्या खरेदी करणार आहे. तर मला ह्या छोट्या बांगड्या इतक्या मिळाल्या नाही, ह्या मिळाल्या. तर घरी आल्यावर मी ट्राय करून बघते आणि देवीला घालून बघते. तर बघा, ह्या बसल्या आहेत आणि खूप छान दिसत आहे चारी तिन्ही हातामध्ये आणि एका हातात. आणि आता देवपूजा मांडायच्या अगोदर फरशी पुसून घेत आहे सर्व मीठ टाकून. तर आणि त्यानंतर चौरंग पुसून आणि गणपतीची प्रथम पूजा करायची आहे. दही दुधा पंचामृताने स्नान घालायचं आहे. देवीला वस्त्र घालायचं आहे. देवीला अलंकार घालायचे.
तर ही कोणी कोणी कळसाला सजवतात, पण आमच्याकडे लक्ष्मी आहे म्हणून आम्ही लक्ष्मीची सजवतो. आणि कळसाला नथ आणि मंगळसूत्र घातलं आहे. ते मंगळसूत्र, नथ आणि हळदी कुंकू, गजरा वगैरे लावला आहे. आणि बाकीचा सगळा शृंगार महालक्ष्मीचाच केला आहे.
गुरुवारी प्रातःकाळी उठावे, आंघोळ करावी, शुद्ध अंतःकरणाने सर्व भावनेने पूजा विधी करावा. दिवसभर उपवास करून सायंकाळी देवीला नैवेद्य दाखवून रात्री भोजन करावे. कधी कधी आकस्मिक अडचण उद्भवते, अशा वेळी आपण उपवास करावा आणि कोणाकडून तरी पूजा आरती करून घ्यावी. एकादशी, शिवरात्र व या इतर उपवासाच्या दिवशी गुरुवार असल्यास फक्त पूजा आरती करावी. स्वतः कहाणी वाचावी अथवा ऐकावी. व्रताची पूजा व कहाणी ऐकण्यास शेजाऱ्यांना निमंत्रण द्यावे. सायंकाळी गायीची पूजा करावी, तिला नैवेद्य दाखवावा द्यावा. नित्याप्रमाणे उद्यापनाच्या दिवशी पूजा आरती करावी, कहाणी वाचावी. सात सुवासिनींना वा सात कुमारिकांना हळदी कुंकू द्यावे. एक एक फळ, व्रताच्या कथेची एक एक प्रत द्यावी. शक्य झाले तर ब्राह्मणाला शिधा, वस्त्र व दक्षिणा देऊन नमस्कार करावा. त्यानंतर आपण भोजन करावे. गुरुवारी संध्याकाळी पूजा आरती, त्यानंतर सर्वांना प्रसाद द्यावा. कोणत्याही महिन्याच्या पहिल्या गुरुवारी या लक्ष्मी व्रतास सुरुवात करावी.
गणपतीची पूजा करून घ्यायची.
हे व्रत वर्षभर पाळावे.
गूळ खोबऱ्याचा नैवेद्य.
अडचण निर्माण झाल्यास दुसऱ्या महिन्याच्या पहिल्या गुरुवारपासून हे व्रत सुरू करावे. असे अखंडपणे वर्षभर व्रत पाळावे. शेवटी त्याचे उद्यापन करावे. हमखास यश लाभते.
आला काय?
अनेक भाविक श्री लक्ष्मी देवीचे व्रत करतात. आपल्यावर श्री लक्ष्मीची कृपा व्हावी, संसारात सुख समाधान सतत राहावे या त्यामागील हेतू असतो. हे व्रत केल्याने उत्तम फलाचा लाभ होतो. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी व्रताचा आरंभ करून शेवटच्या गुरुवारी त्याचे उद्यापन करतात. काही कारणामुळे मार्गशीर्ष महिन्यात न जमल्यास कोणत्याही महिन्यात पहिल्या गुरुवारी हे व्रत करावे. शेवटच्या गुरुवारी त्याची सांगता करावी. काही भाविक तर सतत वर्षभर व्रताचे पालन करतात. लक्ष्मी व्रताचा त्यांचे नियम, पूजाविधी, कहाणी, आरती इत्यादी अंतर्भाव होतो. त्यावर श्रद्धा ठेवल्यास श्री लक्ष्मी देवीची कृपा प्रसादाने सर्व मनोरथ पूर्ण होतात. कोणी कोणी वर्षभर हे व्रत करतात, कोणी वर्षभर करते. आणि त्या व्रताच्या ह्या कळसाला कोंब आलेला होता. दोन दोन तीन वेळा कोंब आले होते 2-3 वर्ष, तर त्याचे झाड उगवले. तर तो व्हिडिओ मी पुढे दिला आहे. तर ते नारळाच्या झाडाची मी पूजा करते. तर तुम्ही पाहू शकता 2-3 झाडं असे आलेले आहेत.
मी एकनाथ गंगूबाई संभाजी शिंदे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या.
तुम्हाला माझा लक्ष्मी व्रताचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कोणाकोणाला मार्गशीर्ष महिन्याचं व्रत आहे ते कमेंट करून नक्की लिहायला विसरू नका. Thank you, धन्यवाद. तर माझा हा महालक्ष्मी व्रताचा व्हिडिओ आणि पूजा तुम्हाला आवडली असेल तर लाईक शेअर करा. जर तुम्हाला काही उणीव वाटली असेल तर मला कमेंट करून नक्की सांगायला विसरू नका आणि मी कुठल्या प्रकारे चांगली पूजा मांडू शकेल हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. Thank you, धन्यवाद. तर तुम्ही पाहू शकता माझ्या हे महालक्ष्मी व्रताचे उद्या नारळ कसे आले आहेत, ते नारळाचे रोप कसे आले आहेत. तर हे खूप मोठे मोठे झाले होते. तर 2-3 मी दुसऱ्यांना देऊन टाकले, 1-2 मी मंदिरात लावले आणि बाकीचे.